काय सांगाल, आज शहरी भागासह महामार्ग असेल या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात नाकाबंदी करण्यात आलेली आहे. 31चा जल्लोष साजरा करण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडतात. कशा पद्धतीने या ठिकाणी नाकाबंदी असणार आहे, कशा पद्धतीची कारवाई असणार आहे?
आपण वर्षभरात जर सण पाहिले तर सर्वात मोठा सण हा 31 डिसेंबर पण असतो आणि 31 डिसेंबरला जास्तीत जास्त लोक बाहेर निघतात आणि साधारण 10 ते 12च्या दरम्यान रस्त्यावरची जी वाहतूक आहे ती इतर दिवसांपेक्षा डबल झालेली असते. तर नक्कीच एखादा अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही काळजी घेत असतो. त्यामुळे आमचे पोलीस बांधव 31 डिसेंबर असो किंवा कोणताही सण उत्सव असो, हा रस्त्यावरच साजरा करतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत एक चांगला मेसेज जावा आणि कोणाकडून असा अनुचित प्रकार घडू नये, नियमाची पायमल्ली होऊ नये म्हणून हा एक प्रयत्न केलेला असतो. आणि नक्कीच मी जनतेला आवाहन करतो की आपण जर एखाद्या आपल्या परिवारासोबतच घरात नवीन वर्ष साजरा करावा आणि जेणेकरून एखादा अनुचित प्रकार होणार नाही यासाठी सर्व पोलीस प्रशासन आणि जनतेला सहकार्य करावे. नक्की घ्या. आणि कोणीही ज्याच्याकडेही दारू पिण्याचे लायसन असेल त्यांनी आपल्या घरी किंवा जे अधिकृत बार असेल तिथेच प्राशन करून विनाकारण गाडीवर जाऊन एखादा अपघात होणार नाही याची काळजी घ्या, मी एवढंच बोलेल. आणि असे जर कोणी मिळून आल्यास नक्कीच पोलीस प्रशासनाकडून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, एवढंच मी बोलतो आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.